नमस्कार मंडळी, Mahasanvad Marathi मध्ये आपलं स्वागत. सध्या आपण पंढरीच्या परतीच्या वारीवर आहे. काल पंढरपुरात आषाढी एकादशी संपन्न झाली. आता आपण म्हसवड या शहरामध्ये आहे. काही वारकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. अं, आज त्यांचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. अं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगचाल, आज तुमचा काल एकादश संपूर्ण झाली, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, आता तुम्ही परतीच्या प्रवासाला आहे.
आता परतीच्या प्रवासाला आमचे काल आज आज काल एकादशी झाली. आमच्या आदिनाथ संप्रदायाचं वारीचा संप्रदाय आंदोरी मठाचा तिथनं आता आमचा काल आज आत्ताचा सकाळचा कालाचा कार्यक्रम झाला. काल्याचा कार्यक्रम झाला. आता आम्ही आता परतीचा प्रवास झाला, आम्ही आता मठावर निघालेलो.
बर.
हा.
अं, काय भावना आहेत? अं, पंढरीच्या विठ्ठलरायाचं दर्शन घेतलंय.
पंढरीचा विठ्ठल म्हणजे आपला पंढरीचा आत्माच आहे. पंढरी हा आत्मा आहे. देह पंढरी, आत्मा हा पांडुरंग आहे.
बर. अं, यंदा अं, कसं वाटलं एकंदरीत सरकारने काही सेवा दिली?
यंदा बरं का, यंदा सरकार म्हणजे सरकारनं एवढं म्हणजे जरा संडाची जरा व्हायचं हे केले, नाहीतर बाकी व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे तुमची सोयी चांगली केलेली आहे.
बाबा, तुम्ही काय सांगचाल, विठुरायाची भेट झाली का?
आत्मा हाच विठ्ठल आहे आणि त्याची आठवण विसरल्यामुळे तो आनंद कुठे होतो तिथं बघताना आपण त्यातनं काय झालं की माणसातला देव बघितला पाहिजे. पण आज उलट झालं, कारण आई वडिलांना सुद्धा माणूस विसरला आणि काहीच करेना, भावाभावात प्रेम नाही.
मोठं.
त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, हे विश्वाची माझे घर. मानवता हा एकच धर्म मानला पाहिजे. जातीभेती देवाने पाडलेले नाही, आपण पाडले. त्याच्याकडे दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि धर्म एकच आहे, माणूस. मानवतेने वागा. पण आज आई वडिलांना सुद्धा मुलं विचारा, भाव भावाला विचारा, धर्म काय तुम्ही पाळताय?
म्हणजे फक्त सेल्फीसाठी, फोटोसाठी वारीला काय झालं?
नाही, आपण तिथनं जाऊन ते घेतलं. हे इथं भेदभाव दिसत ह्या धर्माचा त्या धर्माचा, हे त्यातनं मिळतं शिकायला. आणि आपली तेवढी ताकद नाही, श्रद्धा पण नाही. आपली भक्ती आहे ती फक्त स्वार्थासाठी. माझा संसार चांगला होऊ दे, माझा अमकं होऊ दे, माझं तमकं होऊ दे. देव भेटावा म्हणून आपण का जात नाही? विठ्ठलच भेटला पाहिजे. मग आई विठ्ठल भेटेल कधी? तुमचीच कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर सद्गुरूच्या कृपेने तुम्हाला तुमचा आत्मा दिसला की विश्वाची माझे घर ही भावना होणार.
अं, काही वारकरी महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत.
ती वारी आहे आणि लग्न ठरल्यापासून म्हणजे अजून आता ही चौथी वारी आहे. जरा थांबवलं आहे लग्न.
आता पुढल्या एक एक मिनिट, पुढल्या वारीला अं, होणाऱ्या
जोडीने, हा असं जोडीने यावं ही इच्छा आहे पुढल्या वारीला. बस, बाकी छान आहे.
Thank you. अजूनही काही महिला आहेत. अ, मावशी, काय सांगचाल? अ, तुमची कितवी वारी आहे, किती वय आहे?
माझी पहिलीच वारी आहे.
बर.
छान वाटलं.
तुमचं गाव कोणतं?
आमचं वा सातारा वाडे.
बर. अ, किती दिवस चालत चालला काय वगैरे?
दहा दिवस.
बर. आता तुमच्या अ, डोळ्यात थोडस पाणी वाटतंय. आता दहा दिवस पूर्ण झाले, अनेक मैत्रिणी किंवा सगळेच अ, ओळखी वगैरे.
हो. हो हो.
आता तुम्ही माघारी चाललाय, करमतंय का?
हं, करमतंय करमतंय, छान वाटलं एकदम व्यवस्थित.
बरं. अ, तुमचा काय मावशी अनुभव दहा दिवसातला?
एकदम छान.
बर.
पायवारी एकदम चांगली असती आणि तिथं सगळी स्वच्छता होती, त्यामुळे आम्हाला एकदम छान वाटलं. प्रसाद सुद्धा रोज अगदी जेवण बिवण एकदम छान होतं. त्यामुळं कुठल्याही कुणालाही त्रास झाला नाही अजिबात. त्यामुळं लय अगदी भारी वाटलं, चांगलं.
का बोलतो मला आता काय येणार आहे एखादं गाणं म्हणा.
काय आता म्हणायचंय, पुढं अजून पुढं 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 जावा म्हणते.
म्हणा.
जाते मी भेटाया तू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. इथूनच दिसते दिंडी ज्ञानोबारायाची, उधळण होते अबीर बुक्याची, इथूनच दिसते दिंडी ज्ञानोबारायाची, उधळण होते अबीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. झाडा जुडा पानो रान पाखरानो, झाडाची वाट मला दावाची मन्यानो, झाडा जुडा पानो रान पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मनानो, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
लाटाहून सुटे लाटा दिंड्या पताकाच्या, लाटाहून सुटे लाटा दिंड्या पताकाच्या, जनी मने पांडुरंगा इथे मला भेटा, जनी मने पांडुरंगा इथे मला भेटा, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
ही आमची पायी दिंडीवारी आहे ना, ती लोणंद पायी दिंडीवारी आहे, ते लोणंद येथील अंदोरी मठातून शंकर महाराज मठा महाराजांची आहे. शंकर महाराजांनी हे चालू केलेले आहे. त्यांचे आशीर्वाद सर्व भक्तांना, वारकऱ्यांना आहे. आता पंढरीच्या विठोबाला भेटायला जायचं म्हणजे जसं तुकाराम महाराज आसुसलेले होते तसेच आमच्या वारकऱ्यांना पण कोणतीही अडचण येवो, पण जेव्हा निघालो आम्ही वारी, दिंडी चालू झाली आणि दिंडीत आम्ही चालायला लागलो, विठोबा आमच्या बरोबर असतो. काहीही अजिबात कोणतंही पाय दुखणं, अंग दुखणं काहीही जाणवत नाही. खरा अनुभव तुम्ही दिंडीत शिरलात ना तरच येणार. म्हणजे आपला विठोबा कुठेही जायला नको, आपला सगळे देव त्या विठोबात आहेत. स्वामी समर्थ आहेत, गुरुदेव दत्त आहेत, सगळे नाथ आहेत, हे सगळे या विठोबात आहेत. म्हणजे आम्ही बायका तर पंढरपूरला गेलो की आमचं माहेर समजतो, म्हणून अशी मेहंदी छोटीशी काढतो, नेलपॉलिश लावतो, बांगड्या भरतो, म्हणजे माहेरात गेल्यासारखं वाटतं अगदी आम्हाला. एवढा आनंद होतो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, भवभय मोक्ष हरण सर्व सुखाचे ते, तुकाराम महाराजांचा अभंग. आणि तो त्याची प्रचिती आम्हाला पदोपदी येते. कितीही किलोमीटर असो काहीही वाटत नाही, रात्रीचा थकवा जाणवत नाही. पण पंढरी सोडताना मात्र फार दुःख होतं आम्हाला.
आज आज तुम्ही पंढरी सोडली, आज काय वाटलं?
आज हो, आज अक्षरशः मन भरून आलं. म्हणजे माहेर आम्ही सोडतो तसं आम्हाला दुःख होतं. वर्षभराने आम्ही पुन्हा वाट बघतो त्या पंढरीला भेटायची.
दीदी पुढे आता तुमच्या डोळ्यात थोडस पाणी आले, माहेर सोडताना काय भावना?
बस. माहेर सोडताना म्हणजे विठोबा तर सगळ्यांकडे लक्ष देऊन आहे, पण आम्ही त्याच्याकडे जे धावत जातो ती ओढ, तुका म्हणे धावत ती ओढ आणि आम्ही आमचा संसार करतानाची ओढ, खूप फरक पडतो.
तुका म्हणे दावा.
त्याच्यामुळे वर्षभर पुन्हा वाट बघायची, पुन्हा वारीसाठी आम्ही जायचं, हे प्रत्येक भक्ताचं ठरलेलं आहे. आणि वारीमध्ये खरंच जसं म्हणता गरीब श्रीमंत मोठा कोणी नाहीये. मी तर एक मोठी अधिकारी होती पण काही नाही, इथे कोणी मोठा नसतो छोटा नसतो. आणि सरकारच्या सुविधा चालू आहेत पण त्याच्यामध्ये अजून खूप सुधारणा करायला हव्यात. वारकऱ्यांच्या आमच्या शौचालयाला जाण्याला शौचालय बांधली तो, पण शौचालयामध्ये काय होतंय काय नाही सरकारने बघायला हवं, कारण आमच्या वारकऱ्यांचे खूप हाल होतात. प्रत्येकाला काय पैसे देऊन वारका हे करणं भाग, हा तो जातो विठ्ठलासाठी, पण आपलं पण काम आहे, आपल्या महाराष्ट्राची ही सेवा आहे, त्याच्यामुळे ही नीट व्हावी एवढीच प्रार्थना सरकारकडे.
मला मी पहिल्यांदा मी पण तीन वारे केले, पहिल्यांदा मला एक मेहंदी बघायला मिळाली.
हा हा हे बघा दीदी, ये इकडे तुझे ए, कोणाकोणाच्या मेहंदी हात दाखवा.
मेहंदी कधी काढली किंवा
हे बघा, रामकृष्ण हरी विठ्ठल.
हा. अ, कधी काढली, कसं काढली ते सांग.
कालच रात्री, परवा रात्री म्हणजे एकादशीच्या दशमीला रात्री काढली. सकाळी आम्ही एकादशी साजरी करतो, मग हरिपाठ म्हणून फुगड्या खेळून माहेरात जातो ना, त्याच्यामुळे खूप आनंद. जसं नागपंचमीचा सण कसा करतो तसंच आम्ही हा सण साजरा करतो बायका.
रामकृष्ण हरी. स- आज आमची पंढरपूरची दिंडी पूर्ण झाली. आज आम्ही सर्व घरी निघालोय. जसे आम्हाला एव- म्हणजे घरी भरपूर काम असतं, लहान मुलं असतात, घरातली काम असतात, शेतातली काम असतात, पण एक दिवस काही इकडे यायची इच्छा खूप होते. आम्ही एकादशी दिवशी सकाळी बारा वाजता अ, पंढरपूरमध्ये पोहोचलो. ट्रॅफिक एवढं जाम होतं तरी आम्ही तिथून अ, चालत जाऊन पंढरपूरची पूर्ण वारी पूर्ण करून आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. तिथं सर्वांची भेट झाली. संध्याकाळी हरिपाठ झाला, नंतर कीर्तन झालं, नंतर जेवण झाल्यानंतर रात्रभर भजनाचा गजर झाला. रात्रभर झोप लागत नाही, असं सगळीकडे प्रसन्न वातावरण असतं. खूप छान वाटतं की दरवर्षी असं वाटतं दरवर्षी पंढरपूरला यायला भेटायला पाहिजे. पंढर पांडुरंगाच्या चरणी एकच इच्छा आहे की आमच्या संसारातून आम्हाला थोडासा वेळ द्या की आम्हाला इथं येण्याची येण्याची वेळ भेटेल. इच्छा असून आम्हाला येता येता येत नाही लहान मुलांच्या मुळं, पण तरीही आमची इच्छा आहे की आम्हाला पायी वारी करायची आहे. आम्हाला सगळ्यां अं, सगळ्यांच्या बरोबर खूप छान वाटतं. अं, पायी दिंडी करायला आनंद वाटतो, त्रास होत नाही. खाण्यापिण्याचं मग स- सगळेजण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं सेवा करत असतात. मग सर्वांना खूप आनंद होतो. आज सर्वजण घरी निघालेत, पण निघाल्यापासून अं, गाडीमध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाचा गजर चालू आहे, तो काय अजून बंद झालेला नाही. तो आम्ही या जागापर्यंत पोहोचोस तोपर्यंत आमचा तो गजर थोडा का होईना पण चालूच असतो. हसत खेळत थोडा का होईना भक्ती चालूच असते. रामकृष्ण.
मी माझी प्रथम वारी आहे. ऍक्च्युली मला डॉक्टरांनी दोन वर्षापूर्वी चालायलाच नाही सांगितलेलं. माझा मुलगा, माझे मिस्टर, माझा मुलगी यांचा सगळ्यांचा विरोध होता, तरीही मी चालत आले. पण जे मी घरात काम करत असताना माझे पाय दुखतात, त्याच्या दहा टक्के माझे पाय दुखत नाहीत. ही सगळी पांडुरंगाची लीला. आणि मी असा आता समाधान समाधान तर आहेच, पण मला पण अशी भीती वाटत होती की पाय जर माझे दुखायला लागले तर त्या वेदना मला सहन होत नाहीत.
अ, समाधान
घरामध्ये मी अक्षरशः रडते, पण मला त्या वेदना जाणवल्याच नाहीत.
नाही, इथं भजन असतो, इथं अभंग असतो, त्यामुळं ते गोष्टी कळणार.
नाही, हा असतो ते. हो, पण कळणार नाही. पण रात्री आपण विश्रांती करतो तेव्हा तरी त्या वेदना व्हायला हव्या, पण त्याचा अजिबात त्रासच नाही झाला. म्हणजे इतकी पांडुरंगाची लीला.
अनुभव.
हा हा.
पुढल्या वर्षी वारीला
नाही येणार आम्ही. आता मी एकटी आले.
बरं, आता फोन ज्यावेळेस यायचे त्यावेळेस काय म्हणायचं?
घरून विचार, माझ्या मुलाचा तर युएस ला आहे मुलगा, त्याचा डेली मला सकाळी फोन, पाय दुखतात का? मी नाही सांगितलं तरी त्याला विश्वास पटणार नाही, कारण मी घरात इतकी त्रस्त असते, पण तो शक्यच नाही त्याला की असं वाटेल की मम्मीचं पाय दुखत नाहीत, पण खरोखर माझे पाय अजिबात दुखले नाहीत असं. आणि मी ठरवले, मी तर येणार, पण माझ्या मिस्टरांना पण घेऊन येणार, <laughs> अशी माझी इच्छा आहे. आणि पांडुरंगाने त्यांना तशीच बुद्धी देऊ ही पांडुरंगाचरणी.
आहेत हे परतीच्या प्रवासावरती आहेत. आपण गेल्या तीन वर्षापासून अ, जी वा वारीची सेवा आहे ते आपण Mahasanvad Marathi या चॅनलवरती दाखवत होतो आणि आज विशेष म्हणजे हा परतीचा प्रवासावेळी ज्या वारकऱ्यांच्या भावना आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहोत आणि दरवर्षी ही अ, पंढरीची वारी आहे ते आपण दाखवणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.